मानवी आरोग्याशी खेळणाऱ्यांना पोलिसांचा दणका. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 1 जून 2025 रोजी इगतपुरी व पिंपळगाव बसवंत परिसरात धडक कारवाई करून एकूण 1,56,93,068 रुपयांचा अवैध गुटखा जप्त केला. इगतपुरी तालुक्यात तळेगाव शिवारात न्यू अपना हॉटेल समोर आयशर ट्रकमधून गुटखा वाहतूक करणाऱ्या कर्नाटकमधील सय्यद गफूर याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून 73,38,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याच दिवशी पिंपळगाव बसवंत शिवारात हॉटेल हरे कृष्णा समोर अशोक लेलँड ट्रकमधून गुटखा वाहतूक करणाऱ्या मध्य प्रदेशातील कल्लू हकीम खान यास अटक करण्यात आली. त्याच्याकडून 83,55,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या कारवायांमध्ये संबंधितांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, पोलीस हवालदार प्रवीण काकड, रावसाहेब कांबळे, संदीप नागपुरे, दीपक गुंजाळ, विश्वनाथ धारबडे, शरद धात्रक, सतीश जगताप, माधव साळे, नवनाथ वाघमोडे, प्रवीण गांगुर्डे, महिला पोलीस हवालदार योगिता काकड, पोलीस कॉन्स्टेबल विशाल आव्हाड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील गायकवाड.